اندراني <laughs> होते आणि त्यांचा प्राईम टार्गेट कोण होता तर मी होत सोबत जे लोक होते त्यांना काही मार लागलेला आहे आम्ही त्यांना मेडिकल मध्ये पाठवलेलं आहे आ? आता पोलिसांची वाट बघत आहे पोलिसांनी मला आश्वासन दिलेलं आहे आम्ही कडक कारवाई करणार आहे ते काय कारवाई असणार आहे कडक ते आम्हाला बघायचं आहे की हे हे जे गुंड आहे मी ज्याचं नाव घेत आहे कलीम खुरेशी त्याचे धंदे काय आहे त्याचे धंदे गुटकेचा कारोबार करणारा बायो डिझेलचा दोन नंबरचा धंदा करणारा आणि जे शारकरी मुलांना राशन मिळतं खिचडीच्या ते राशन ते उचलून गुजरातला अहमदाबादला पाठवतो हो आणि इथे एक मध्ये एक फॅक्टरी आहे कोणी अगरवा अगरवाल नावाचा हे इंडस्ट्रियलिस्ट आहे मुंबईचा त्यांच्या सोबत हे फॅक्टरी चालवतात ते म्हणजे गोरगरीब मुलांचा राशन घेऊन त्याच्यामध्ये पैसा खूप आहे तर त्यांनी सगळ्यांना विकत घेतलेला आहे असं म्हणणं आहे की तुम्ही पक्षाचे तिकीट विकले हे हल्ला करणारे सगळे एमआयएमचे तुम्ही कोण मला तुम्ही कोण मला माझ्या पक्षातले आहे का तुम्ही नाही कधी नाही होता मी अशा घाणेड्या लोकांना माझ्या पक्षात कधी घेतलं नाही आणि घेणारी नाही आणि ना। मी विकला असेल तर तुम्ही कोण माझ्या पार्टीचे अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन अवेसी विचारणार आहे सलीम पटेल नावाचा तुमचा माजी नगरसेवक होता त्यांनी ते माझ्या पक्षात कधी नाही होते कोणी सांगितलं आपल्याला त्यांनीच दावा केला होता की मी नाही ते आमच्या पक्षात कधी नाही होत मग ही नाराज हे जे आहे ना हे सगळ्यांना हे माहीत पडलेलं आहे की सोला तारखेला सगळ्यात मोठा जल्लोष जे आहे ते एमआयएम पक्षामध्ये होणार आहे कुठेतरी दादागिरी करून आपण त्यांच्यामध्ये भीती निर्माण करून आम्ही कसल्याही प्रकारचं घाबरणारे लोक नाही आहेत पोलिसांनी कारवाई केली नाही तर बघू आम्ही तुमच्या पक्षांचे सर्वे सर्व येतात आणि त्यानंतर आता हल्ला करणं म्हणजे कुठेतरी आमची सगळी तयारी आहे मी काय म्हटलेलं आहे की पहिल्यांदा हे होत आहे का हेच लोक विधानसभेमध्ये बघा ना कोणाच्या सोबत होते कशा प्रकारे हे वोट कापण्याचं काम करत होते पैसे त्यांना कुठून मिळत होते त्यांचा कॉल डेटा रेकॉर्ड निकाल काढा तुम्ही तुम्हाला की कशा प्रकारे ते कुणाच्या संपर्कात होते भारतीय जनता पार्टीचे कोणते नेते बैया मता मी सभेच्या काय खबरदारी घेतली जाईल अरे काही नाही खबरदारी ना राजा कुछ नाही उसके अरे काय कसली सुरक्षा बघायचं असेल तर बघा उसके अंदर कसली सुरक्षा आपण सुरक्षा